नमस्कार, मी Dr. Ashwini Autade, MD Ayurveda, Madhavbaug Mangalpeth Kolhapur clinic संचालिका. मार्च महिना सुरू झाला. 8 मार्चला आपण महिला दिन सेलिब्रेट करत असतो. महिला प्रत्येक गोष्टीमध्ये आघाडीवर आहे, परंतु एकाच गोष्टीमध्ये त्या स्वतःकडे लक्ष देत नाही, ते म्हणजे त्यांच्या स्वतःच्या तब्येतीकडे. आता सध्या महिलांमध्ये ॲनिमिया, PCOD, thyroid असे अनेक आजार हे आपल्याला झपाट्याने वाढताना दिसत आहेत. स्वतः कामाच्याच गडबडीमध्ये घर सांभाळायचं, काम सांभाळायचं, ह्याच्यामध्ये स्वतःकडे लक्ष देणं मात्र राहूनच जातं. त्याचबरोबर सगळ्याच गोष्टीच्या स्ट्रेस लेवल ही एवढी वाढून जाते की शरीरामध्ये हॉर्मोन इम्बॅलन्स होतात आणि त्यामुळे अनेक आजार आपल्याला जडतात. आणि शेवटी काम तर आपल्याला करायचंच आहे, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि मग हे आजार एवढे पुढे जातात, एवढे वाढतात की नंतर त्याला गंभीर स्वरूप प्राप्त होतं. म्हणूनच ह्या मार्च महिना सुरू झाल्यावर हा 8 मार्चला तुम्ही तुमच्यासाठी हा महिला दिन साजरा करा. तुम्ही स्वतःची रक्ताची तपासणी करून घ्या. रक्ताच्या तपासण्या केल्याशिवाय आपल्याला कळणारच नाही की आपल्याला कुठला आजार होण्याची शक्यता आहे. मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन येते फक्त 699 मध्ये तुमच्या सर्व तपासण्या. हो हो, सर्व तपासण्या. तुमचं CBC म्हणजे haemoglobin, thyroid profile, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c अशा सगळ्या तपासण्या, कॅल्शियम सुद्धा, अशा सगळ्या तपासण्या आपण फक्त 699 मध्ये करून घेत आहोत. आणि ह्या रिपोर्टचे पूर्ण कन्सल्टेशन मी माझ्याकडनंच करून घेणार आहे. आणि एकदा कन्सल्टेशन झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे काही कमी जास्त वाटणार आहे त्या गोष्टीचं मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला विनामूल्य असणार आहे. मग ह्या संधीचा नक्कीच फायदा करून घ्या. माझी इच्छा आहे की सगळ्यात जास्त म्हणजे जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा मेसेज जावा आणि हा मार्च महिना, हा महिला दिन खरोखरच स्वतःची तब्येत सांभाळून आणि स्वतः निरोगी बनूनच आपण हा पूर्ण करूया.